नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे माजी मंत्री अमित देशमुख यांच्या साखर कारखान्याची. लोहा तालुक्यातील जामगी शिवणी येथे अमित विलासराव देशमुख यांचा T20 unit क्रमांक 3 साखर कारखान्याची युनिट आहे. या कारखान्यामधून जल व हवा प्रदूषण होत असल्याने प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या माध्यमातून परिसरातील बाधित शेतकऱ्यांनी आंदोलन उभारले होते. प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी राष्ट्रीय हरित लवादामध्ये प्रकरण दाखल करण्यात आले होते. या प्रकरणाचा निकाल लागला असून माजी मंत्री अमित देशमुख यांना मोठा दणका दिला असून कारखान्याला कोट्यावधी रुपयाचा दंड भरण्याचे आदेश दिले आहे. शेतकऱ्यांनाही त्यांचे नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले असल्याची माहिती सेवा जनशक्ती पक्षाचे पक्षप्रमुख मनोहर धोंडे यांनी दिली आहे.
आज आपल्याला आयत्या वेळी आमंत्रित करण्याचं कारण एक शेतकऱ्यांचा विषय आपल्या समोर मला द्यायचा होता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या लोहा तालुक्यामध्ये 21 शुगर फॅक्टरी युनिट 3 जामगा शिवनी या ठिकाणी आहे आणि हा साखर कारखाना माजी मंत्री सन्माननीय अमित भैया देशमुख यांचा आहे. पण ते तेवढं बारीक लक्ष ठेवत नाहीत. विजय देशमुख नावाचा व्यक्ती तिकडे तो कारखान्याचं काम पाहतो आणि नंबर 1चा फ्रॉड माणूस आहे. कदाचित अमित देशमुखाकडून सगळे पैसे आणून तो इथं मी चांगलं चालवतो असं दाखवत असेल, पण त्यांनी शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान त्या कारखान्याकडून होत होतं. शेतकरी जामगा शिवणीचे कारखाना परिसरातले परेशान होते. त्यांच्या शेतीतल्या पिकाचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान प्रदूषणामुळे होत होतं. एक तर हवेचं प्रदूषण आणि दुसरं पाण्याचं प्रदूषण. कारखान्याचं दूषित निघणारं पाणी हे डायरेक्ट नदीत सोडलेलं असल्यामुळं शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये, बोरमध्ये प्रदूषण होणं, जमिनी नापिकी होणं हा प्रकार सुरू होता. आणि त्याचबरोबर जी कारखान्याची चिमणी आहे, चिमणीतून निघणारी काळी राख त्याचं प्रोसेसिंग न केल्यामुळं परिसरातल्या शेतकऱ्यांच्या पिकावरती काजळी बसून त्यांचं पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत होतं. शेतकरी अनेक ठिकाणी जाऊन तक्रार करत होते, पण प्रभावी व्यक्तिमत्व कारखान्याचा मालक असल्यामुळं त्यांची कोणीही दखल घेत नव्हतं. आणि म्हणून हे सगळे शेतकरी जेव्हा माझ्याकडे आले तेव्हा मी हा विषय हातात घेतला आणि कागदोपत्री निवेदनही द्यायला सुरुवात केली. माझ्याकडनं त्या शेतकऱ्यांमार्फत आम्ही मुंबईच्या आझाद मैदानावर एक दिवसाचं धरणे आंदोलनही केलं. तेव्हाचे मुख्यमंत्री आणि मंत्री, संबंधित मंत्री यांनाही भेटून, शिष्टमंडळ भेटून निवेदन दिले, पण म्हणावा तसं काही कार्यवाही त्यांच्यावर होत नव्हती. आणि म्हणून मी शेतकऱ्यांच्या माध्यमातून हरित लवाद नावाचं जे कोर्ट आहे, हरित लवाद हे पर्यावरणाशी संबंधित असलेलं उच्च न्यायालयाच्या बरोबरीचं कोर्ट आहे. आणि मग या हरित लवादामध्ये याचिका क्रमांक 113/2023 ही मुंबईला आम्ही दाखल केली. त्याचा याचिकाकर्ते एकूण 11 शेतकरी होते. त्यातलं पहिलं नाव कपिल बळीराम बोमनाळे व इतर असं आहे. या 11 शेतकऱ्यांच्या माध्यमातून हरित लवाद नावाच्या पर्यावरणाच्या उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि सगळी बाजू ऐकून घेतल्यानंतर, मांडणी केल्यानंतर हरित लवाद नावाच्या कोर्टाने एक जॉईंट कमिशन नेमलं की खरंच शेतकऱ्याचं नुकसान झालंय का, प्रदूषण होतंय का, हे पाहण्यासाठी जॉईंट कमिशन नेमलं. परंतु या कारखानदार लोकांना किंवा साखर कारखान्याच्या मालकांना असं वाटलं की हे शेतकरी काय करणार आहेत, कुठपर्यंत जाणार आहेत, त्यांना याचा अंदाज आला नाही. परंतु त्याचा परिणाम आज आलेला आहे. त्या याचिकेचा निकाल आज आलेला आहे. जॉईंट कमिशन जे नेमलं होतं त्या कमिशननीही त्याची चौकशी केली. त्या कमिशनमध्ये कलेक्टर अध्यक्ष होते, सेंट्रल पोल्युशन बोर्डाचे अधिकारी होते, स्टेट पोल्युशन बोर्डाचे अधिकारी होते आणि शेतकऱ्याचं नुकसान तपासण्यासाठी जी कमिटी होती त्यामध्ये जे सेंट्रल कमिटीमध्ये गुणवंतराव पाटील हंगरगेकर आहेत शासनाच्या कमिटीमध्ये, त्यांची पण नियुक्ती केली होती. या कमिशननी पूर्ण चौकशी करून दिलेला अहवाल कोर्टापुढे गेला. शेतकऱ्यांची बाजू आम्ही खंबीरपणे मांडली, कारखान्याने कारखान्याची बाजू फार ताकदीने मांडली, नाही असं नाही, परंतु शेवटी त्याचा निकाल जो आलेला आहे तो निकाल आज असा आहे की देशात, मी तर राज्यात म्हणणार नाही, देशात ही पहिली घटना असेल की हरित लवादामध्ये शेतकरी लढले आणि त्यांच्या बाजूने निकाल आला. ही गुगलनी याची नोंद घेतली, याचा अर्थ ही पहिली केस आहे.
या निकालाची नोंद गुगलने घेतलेली आहे. त्यामुळं हा देशातला पहिला निकाल आहे, महाराष्ट्रातलाच नाही, ज्या निकालामध्ये प्रदूषण कारखान्यामुळे होत आहे हे बघताना कमिशन जेव्हा तपासणी करत होतं तेव्हा याच विजय देशमुखांनी आमच्याकडे प्रदूषण नाही हे दाखवण्यासाठी दुरुस्त्या करण्याच्या नावाखाली जवळपास 1.5-2 कोटी रुपये खर्च केले. तरीही जी वास्तव परिस्थिती आहे ती काही लपवता आली नाही. आणि त्याच्यानंतर आज आलेला निकाल जो आहे, हरित लवाद नावाच्या उच्च न्यायालयाच्या बरोबरीच्या न्यायालयाने 21 शुगर फॅक्टरी युनिट 3 जामगा शिवनी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या कारखान्याला 1 कोटी 13 लाख 40 हजार रुपयाचा दंड लावलेला आहे. आणि जे भोवतालचे शेतकरी 11 शेतकऱ्यांनी जी याचिका केली होती त्यांच्या पिकाचं नुकसान झालं म्हणून ज्या वर्षात ते तपासणी होऊन अहवाल गेलेला होता त्या एका वर्षासाठी या 11 शेतकऱ्यांना कारखान्याने 2 महिन्याच्या आत 55 लाख रुपये शेतकऱ्याच्या पिकाची नुकसान भरपाई द्यावी अशा प्रकारचा निकाल दिलेला आहे. हा 24 पानाचा निकाल माझ्या समोर आहे. खूप महत्वपूर्ण अशा प्रकारचा हा निकाल या हरित लवाद नावाच्या प्रदूषण क्षेत्रातलं उच्च न्यायालय ज्याला आपण म्हणतो त्यांचा हा निकाल आलेला आहे आणि यातून शेतकऱ्यांना न्याय मिळालेला आहे. त्या शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान कारखान्याकडून 55 लाख रुपये देऊन भरपाई करण्याचे आदेश आहेत आणि 1 कोटी 13 लाख 40 हजार रुपयाचा कारखान्याला दंड पण कोर्टाने लावलेला आहे. म्हणून हा मोठा विजय शेतकऱ्यांचा हा या न्यायालयाच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. ही माहिती सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत नव्हे सगळ्या कारखानदारांपर्यंत, कारण साखर कारखानदार हे बलाढ्य लोक आहेत आणि असे प्रकार अनेक कारखान्यांच्या भोवती असणाऱ्या शेतकऱ्यांना भोगावे लागतात. तर त्याचं एक महाराष्ट्रातलं मॉडेल म्हणून की आमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी कोर्टातून न्यायालयातून न्याय मिळवलेला आहे. शेतकऱ्यांना त्याचा खूप मोठा आनंद आहे. त्यांनी आजच कारखान्याच्या पुढे गावामध्ये फटाके वाजून पेढे वाटून त्याचा आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आणि अशा प्रकारच्या कष्टकरी शेतकऱ्यांना कारखानदार जे वेटीला धरतायत त्यांच्यासाठी हा एक धडा आहे असं म्हटलं तर हरकत नाही, हे एक माइलस्टोन आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि म्हणून 21 शुगर युनिट 3 अमित देशमुख यांचा कारखाना जो बघणारा महाबदमाश व्हाईस चेअरमन विजय देशमुख आहे, तो विजय देशमुख हा अमित देशमुखांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी जाऊ देत नाही. अलीकडेच लुटमार करतो आहे आणि शेतकऱ्यांना लुटतो आणि कारखान्याच्या मालकालाही लुटतो आहे. त्याला ही मोठी चपराक आहे आणि आता निकाल लागलाय, त्यामुळं आता तरी अमित देशमुखांना त्याची दखल नक्की घ्यावी लागेल आणि विजय देशमुखांना सुद्धा हे त्यांना सांगावं लागेल, कारण उच्च न्यायालयाच्या पातळीचा हा जो निकाल आहे तो निकाल हा अत्यंत महत्वपूर्ण शेतकऱ्याच्या बाजूने आला, शेतकऱ्यांचा विजय झाला. मी शेतकऱ्यांच्या एकजुटीचंही अभिनंदन करतो आणि हरित लवाद या उच्च न्यायालयाच्या पातळीवरच्या न्यायालयाचेही माझ्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि आपल्या माध्यमातून असे महाराष्ट्रात जिथं जिथं साखर कारखाने आहेत आणि त्यांच्या दूषित पाण्यामुळं किंवा चिमणीतून पडणाऱ्या राखेमुळं शेतकऱ्यांचं जे अतोनात नुकसान होतंय, त्या शेतकऱ्यांना आवाहन करेल की आपण लढायला शिका. न्यायदेवता आहे या देशात, या राज्यात कायद्याचं राज्य आहे. कोणी सत्ताधीश असेल, कोणी बलाढ्य असेल, कोणी तुरम खान असेल, तरी कायदा कायद्याच्या ठिकाणी काम करतो. ते पुन्हा एकदा या न्यायालयाच्या निकालाने सिद्ध केलंय, म्हणून मी शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो आणि कारखान्याच्या विरोधामध्ये जाऊन 1 कोटी 13 लाख 40 हजाराचा दंड आणि 55 लाख रुपयाचा शेतकऱ्यांना पिकाचं झालेल्या नुकसान भरपाई देण्याचे आदेश देणाऱ्या माननीय न्यायालयाचे सुद्धा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिवा.